मतदान केंद्रावर गोंधळ घालून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. कसबा विश्रामबाग वाडा क्षेत्रीय कार्यालयाचे जे उपअभियंते सुधीर आलुरकर आहेत यांनी या सगळ्या संदर्भात फिर्याद दिली होती आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 जानेवारीला म्हणजेच ज्या दिवशी मतमोजणी होती त्या दिवशी रुपाली ठोंबरे पाटील यांनी त्यांच्याकडील जी हरकत अर्जाची पोहोच द्यावी यासाठी त्यांनी जी सुरक्षा जाळी होती त्याच्यावरती चढून गोंधळ घातला होता आणि शासकीय कामात जो आहे तो जाणीवपूर्वक अडथळा निर्माण केला होता. व त्यांच्यासोबत इतर जे प्रतिनिधी होते ते देखील होते, कार्यकर्ते होते, ज्यांनी जाणीवपूर्वक या संपूर्ण शासकीय कामात अडथळा आणला असं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानुसारच रुपाली ठोंबरे पाटील यांच्यासहित अन्य काही जणांवरती जो गुन्हा दाखल आहे विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. रुपाली ठोंबरे पाटील ज्या आहेत त्या प्रभाग क्रमांक 25 आणि 26 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. त्यांना दोन्ही प्रभागात त्यांचा पराभव झाला आणि या सगळ्यानंतर ना त्या ज्या आहेत त्या जेव्हा मतमोजणी चालू होती त्यावेळेस तिथं पोहोचल्या. न्यू इंग्लिश स्कूल जे आहे टिळक रोडवरील त्या तिथं पोहोचल्या आणि मतदान प्रक्रिया जी आहे ते योग्यरित्या होत नाही असा त्यांचा आरोप होता आणि त्यावेळेस सगळा गोंधळ निर्माण झाला आणि तिथं त्यावेळी गोंधळ घातल्याप्रकरणी शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी त्यांच्यावर आता क्षेत्र विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. या संपूर्ण प्रकरणाचा जो पुढील तपास जो आहे ते पोलीस उपनिरीक्षक तेली जे आहेत ते करत आहेत. मात्र सध्या तरी शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळते. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.